गाव तिथं शाखा स्थापन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करू, असं प्रतिपादन अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी केलं. बाबासाहेब पाटील यांची जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागल्यानंतर आयोजित पहिल्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या Kolhapur जिल्हाध्यक्षपदी केडीसीसी बँकेचे ज्येष्ठ संचालक बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांची नुकतीच निवड झाली आहे. या निवडीनंतर बाबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या विविध सेलची आढावा बैठक आज पार पडली. पक्षाच्या प्रगतीसाठी जोडण्या लावण्यात पटाईत असणाऱ्या कार्यकर्त्याची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यामुळं पक्षबांधणीच्या कामाला गती येईल, असं आमदार राजेश पाटील यांनी नमूद केलं. नेत्यांच्या भोवती घोळका करायचा, निधी मिळवण्यासाठी पुढं पुढं करायचं, पण पक्ष विस्ताराच्या कामापासून लांब राहायचं, अशा कार्यकर्त्यांना पदं देण्यापेक्षा पक्षासाठी वेळ देणाऱ्या कार्यकर्त्याला संधी द्यावी, असा सल्ला आमदार पाटील यांनी दिला. वारसा हक्क आणि पैसेवाल्यांना पदं देण्यापेक्षा पक्षासाठी तळागाळात काम करणाऱ्यांना पदं मिळाली पाहिजेत, अशी अपेक्षा नितीन दिंडे यांनी व्यक्त केली. महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा शीतल फराकटे, केडीसीसीचे संचालक मधुकर जांभळे, अनिल साळोखे, अमरसिंह माने, आप्पासाहेब धनवडे, यासीन मुजावर, विठ्ठल चोपडे, संभाजी पवार यांनी पक्षविस्तारासाठी विविध सूचना मांडल्या. दरम्यान पक्षासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान राखला जाईल, पद आणि निधी वितरणातही नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली समतोल राखला जाईल, असं बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी नमूद केलं. बूथ कमिटी, सभासद नोंदणी या माध्यमातून पक्षाची ताकद वाढवली जाईल. येणाऱ्या काळात गाव तिथं राष्ट्रवादीची शाखा स्थापन केली जाईल, असं नूतन जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी सांगितलं. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते.